लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटातील माता भगिनी आणि ज्येष्ठ नागरिकांना प्रदीपदादा कंद युवा मंच आणि पैलवान किरण साकोरे मित्रपरिवार यांच्या वतीने प्रथमच काशी विश्वेश्वर आणि अयोध्या देवदर्शन यात्रेची भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने पैलवान किरण साकोरे यांच्या परिवारासोबत दर्शन पूर्ण केले. लोणीकंद पेरणे गटातील यात्रेकरू भाविकांच्या अलोट उपस्थितीने वाराणसी काशी येथील गंगाघाट विश्वेश्वर मंदिर परिसर दुमदुमून गेला. यात्रेकरूंमध्ये मोठा भक्तिभाव दरवळत वाराणसी काशी विश्वेश्वर या धार्मिक भूमीत आगमन होताच पवित्र गंगेच्या भव्य आरतीने आणि विश्वेश्वरांच्या दर्शनाने यात्रेकरू भाविक मंत्रमुग्ध झाले. यावेळी लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार पैलवान किरण साकोरे यांच्या परिवाराच्या वतीने विश्वेश्वरांची पूजा पार पडली. तर माता गंगा घाटावर पैलवान किरण साकोरे आणि त्यांच्या सहपत्नी यांच्या हस्ते माता गंगेची आरती पार पडली. वाराणसी काशी येथे विश्वेश्वराचे लोणीकंद पेरणे गटातील माता भगिनी आणि ज्येष्ठ नागरिकांसहित सर्व यात्रेकरूंचे मोठ्या भक्तिभावाने दर्शन झाले. तसेच गंगा घाटावर माता गंगेच्या आरतीने यात्रेकरूंमध्ये भक्तिभाव आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले.
भरपूर शुभेच्छा आमच्या या किरण भाऊंनी इतकी चांगली सुविधा केली आमची. त्या दिवशी मेळावा ठेवला, तिथं पण जेवण वगैरे सगळं, फराळावाल्यांना फराळ सगळं व्यवस्थित केलं. आणि आज पण सकाळधरून एवढं म्हणजे त्यांनी व्यवस्थित मेळावा पार पाडला आहे. आत्तापर्यंत आम्ही रेल्वे स्टेशनला आलो आहे, तर चहा, पोहे, नाश्ता सगळं व्यवस्थित त्यांनी केलं. त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
ज्योत्स्ना किशोर पाटील, रामनगर, वडू खुर्द. आज आम्हाला सर्वांना खूप म्हणजे खूपच आनंद होत आहे. आज किरण दादांमुळे आम्हाला अयोध्या काशीचं दर्शन भेटणार आहे. त्यांचे खूप खूप मनापासून आभार आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांची सगळी स्वप्न पूर्ण होत, चारी दिशांमध्ये त्यांचं नाव हो, हीच इच्छा.
मी अनिल रामचंद्र चोंदे, वडू खुर्द. आज किरण शेटनी जे आयोजन केलेलं आहे काशी अयोध्या यात्रेचं, अतिशय उत्कृष्ट आयोजन केलेलं आहे आणि नक्की त्यांची जे स्वप्न आहे ते सगळे पूर्ण होतील. आणि वडू खुर्दच्या वतीने किंवा आमच्या परिसराच्या वतीने सांगतो की प्रदीपदादा कंद यांच्याबरोबर आम्ही सातत्याने 20-25 वर्ष काम करत आहोत आणि ते जे उमेदवार देतील ते 100% आजपर्यंतचा इतिहास आहे, ते निवडूनच आलेलं आहे. त्यामुळं कुणी काळजी करायची म्हणजे काय हे नाही. आनंदाने यात्रेत जा, परत या, परत पुन्हा ट्रेन जाणार आहे. सगळ्यांनी याचा आनंद घ्या. धन्यवाद.
सूरज का बिना सुबह नहीं होती, सूरज का बिना सुबह नहीं होती, चांद का बिना रात नहीं होती, सूरज का बिना सुबह नहीं होती, चांद का बिना रात नहीं होती, बादल का बिना बरसात नहीं होती और आप लोग का बिना काशी अयोध्या नहीं होती.
किरण साकोरे यांच्यातर्फे अयोध्या आणि ह्याच्या काशीला ट्रिप चाललेली आहे. पण त्यांची खूप छान सोय पण खूप छान आहे. त्यांनी सर्व महिलांना आणि सर्व पुरुषांना सुद्धा, वृद्ध असू दे कुणी असू दे, त्यांना सुद्धा खूप छान सेवा केलेली आहे त्यांनी. आमची घरापासून तर आता इथपर्यंत आणल्यापासून इतकी छान सेवा केली आहे की सगळ्यांना चहा नाश्ता सगळं त्यांनी म्हणजे खूप सुंदर सोय केलेली आहे. असं वाटत नाही आहे की म्हणजे आपण अशा लोकलच्या ह्याच्यामध्ये ट्रेन म्हणजे ह्याच्यामध्ये चाललेलो आहे ट्रिपमध्ये. आता अयोध्याचं दर्शन छान होईन अशी अपेक्षा आहे आणि छान त्यांची सोय आणि त्यांना आता सर्वांनी असं छान आशीर्वाद द्यावा आणि त्यांना बहुमताने निवडून आणावं असं माझी इच्छा आहे आणि सगळ्यांनी त्यांना चांगला पाठिंबा द्यावा अशी माझी इच्छा आहे.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.